आणखीन एका नवीन वास्तवाचा मी तुमच्यासमोर विषय मांडतोय. तो विषय काय आहे तर विधानसभेची निवडणूक, महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आणि गीता रहस्य याच्यामध्ये साम्यता आहे. गीता संदेश याच्यामध्ये साम्यता आहे. मित्रांनो, ते आपण समजून घेता घेता काय करायचं आहे, तुम्ही व्हिडिओ बघता बघता लाईक करायचं आहे किंवा डिसलाईक करायचं आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आणि काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन दाबायचं आहे. एवढं न विसरता करा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, आपण वास्तवावरती चर्चा करतोय आणि नवीन नवीन वास्तव आपण उलगडतोय. आणखीन एका नवीन वास्तवाचा मी तुमच्यासमोर विषय मांडतोय. तो विषय काय आहे तर विधानसभेची निवडणूक, महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आणि गीता रहस्य याच्यामध्ये साम्यता आहे. गीता संदेश याच्यामध्ये साम्यता आहे. मित्रांनो, ते आपण समजून घेता घेता काय करायचं आहे, तुम्ही व्हिडिओ बघता बघता लाईक करायचं आहे किंवा डिसलाईक करायचं आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आणि काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन दाबायचं आहे. एवढं न विसरता करा. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आज आहे गीता जयंती आणि गीता जयंतीचे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, गीता जयंती म्हणजे गीता रहस्य, गीता संदेश. आणि हा संदेश कोणी दिला, हे रहस्य कोणी सांगितलं तर भगवान श्रीकृष्णाने. कृष्ण वंदे जगद्गुरु. आणि ते रणभूमीवरती दिलेलं आहे, एका युद्धभूमीवरती त्यांनी दिलेला तो संदेश आहे, ते रहस्य सांगितलेलं आहे. आणि संदेश हा रहस्य त्यांनी कोणाला सांगितलं तर अर्जुनाला सांगितलेलं आहे. कुरुक्षेत्राच्या मैदानावरती, त्या रणभूमीवरती, कुरुक्षेत्राची जी रणभूमी होती, युद्ध मैदान होतं, त्या भूमीवरती युद्धाच्या सुरुवातीला ज्यावेळी अर्जुनाने आपलं धनुष्य खाली ठेवलं, तो उचलायला तयार नव्हता, कारण त्याच्यासमोर त्याचे आप्त होते, त्याचे परिजन होते, त्याचे स्वकीय होते, त्याचे मित्रमंडळी होते. त्यामुळे तो आपल्या स्वतःच्या स्वकीयांबरोबर, स्वतःच्या आप्तांबरोबर युद्ध करायला तयार नव्हता. आणि त्याच वेळेला श्रीकृष्णाने त्यांना हा गीता रहस्य ऐकवला, तो गीता संदेश दिला.
तो गीता संदेश काय होता? तर ही लढाई कसली धर्माची आहे, अधर्माविरोधात. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. मित्रांनो, हा जो श्लोक आहे या श्लोकामध्ये तेच सांगितलेलं आहे की ज्यावेळी अधर्माला ग्लानी येते किंवा अधर्म ज्यावेळी धर्माला ग्लानी येते आणि अधर्म ज्यावेळी डोकं वर करतो त्यावेळी धर्माला परत परत जन्म घ्यावा लागतो आणि ते युद्ध लढावं लागते, असं त्याच्यात हा गीता संदेश आहे. आणि त्याने त्यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला हेच सांगितलं की गांडीव उचल, हा गांडीव उचल, हे धनुष्य उचल आणि हे जे तुझ्या समोर उभे आहेत तुझे कोणीही नातलग नाही आहेत, कोणीही तुझे आप्तेष्ट नाही आहेत, कोण तुझे सगळे नाही आहेत, कोण तुझे मित्रमंडळी नाहीत, हे सगळे तुझे अधर्मी आहेत आणि अधर्माचा नाश करणं गरजेचं आहे आणि हे तुझं कर्तव्य आहे. अधर्माचा नाश करणं हा कर्तव्य आहे आणि त्यासाठी तू लढायला हवं, ते युद्ध करायला हवं. मित्रांनो, हीच गोष्ट तुम्हाला ह्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून आली असेल. कारण ह्या अधर्म्याने म्हणजे ज्यावेळी युती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये ज्यावेळी ती लढाई होती, युद्ध होतं, मग अधर्मी कोण होते? ते अधर्म त्यांनी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं होतं. महाविकास आघाडीने काय दाखवून दिलं होतं? तर खोटा नरेटिव्ह, खोट्या गोष्टी रेटणे, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, हे सगळं त्यांनी खोटे नरेटिव्ह सेट केले होते आणि त्याच्यावरती त्यांनी ती लोकसभा निवडणूक जिंकली होती. आणि ते करताना त्यांनी काय केलं होतं? तर जातीमध्ये विभाजन केलं होतं, जाती जातीमध्ये क्लेश निर्माण केले होते, विष पेरलं होतं, मराठा आरक्षणाचा एक बागुलबुवा निर्माण केला होता. हे जे सगळे प्रकार झाले होते ना मित्रांनो, त्यामुळे त्यांनी समाजामध्ये एक दुही निर्माण केली होती, विभाजन निर्माण केलं होतं. कोण कोणाच्या घरी जात नव्हतं, मराठा ओबीसीच्या घरात जात नव्हतं, ओबीसी मराठ्यांच्या घरात जात नव्हतं. म्हणजे एका गावामध्ये मनामध्ये वितुष्ट निर्माण झालं होतं. जे एकोपा होता, जो एकमेकांबरोबर प्रेम होतं, ते प्रेम एकोपा नष्ट झालं होतं. असं हे एकोपा प्रेम कोणी नष्ट केलं होतं? तर ह्या महाविकास आघाडीने. आणि ह्या महाविकास आघाडीमध्ये सर्वात कोण महत्त्वाची व्यक्ती होती, ज्या व्यक्तीने हे सर्व दुर्योधनाचं काम केलं, सॉरी शकुनीचं काम केलं, ते म्हणजे शरदचंद्रजी पवार. शकुनीचं काम करणारे, शकुनी नीती वापरणारे हे शरदचंद्रजी पवार होते. आणि ह्या युद्धामध्ये त्यांनी त्यांना झोकलं होतं.
आणि ह्या अधर्म्यांचा नाश करणं हा एकमेव त्यावेळी ती उपाय होता. हा निर्णय कोणी घेतला होता तर जनतेने घेतला होता. पण त्या जनतेमध्ये जी दुही निर्माण झाली होती, प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते, ते संपुष्टात आणणं, ते खोडून काढणं, त्यांच्यामधला जो असमंजसता आहे तो खोडून काढणं, त्यांच्यामध्ये जे मनात जे त्यांच्या संभ्रम निर्माण झालेला आहे तो दूर करणं, मनात त्यांच्या जे हे निर्माण झालं आहे, गैरसमज निर्माण झाला आहे तो दूर करणं, हे आता महायुतीचं काम होतं. आणि महायुतीने ते लिलायत पार पाडलं. आणि जनतेचं जे शिवधनुष्य आहे आणि तो बाण आहे तो त्यांनी बरोबर सरासंधान केलं आणि त्या महाविकास आघाडीचा काय केला, पराभव केलेला आहे. मित्रांनो, पण हे करताना काय केलं त्यांनी, काय संदेश आहे तर योगी आदित्यनाथ यांनी पहिल्यांदाच हरियाणाच्या निवडणुकीच्या दरम्यान बांगलादेशला समोर ठेवून एक विधान केलं होतं, एक घोषणा केली होती. ती काय होती? बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो नेक रहोगे. त्याचा परिणाम हरियाणातील मतदारांवरतीही झाला आणि महाराष्ट्रातीलही मतदारांवरती झाला. आणि येणाऱ्या काळात विधानसभेच्या निवडणुका होत किंवा लोकसभेच्या निवडणुका होत, ह्या घोषणेचा प्रभाव आता कायम राहणार आहे. कारण ते पुऱ्या भारतवर्षाने बघितलेलं आहे, भारतातील प्रत्येक जनतेने बघितलेलं आहे. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुसलमान यांनी एक गठ्ठा मतदान हे भाजपाच्या विरोधात केलं, महायुतीच्या विरोधात केलं, NDAच्या विरोधात केलं. आणि त्याच्या मागचं कारण एवढंच होतं की त्यांच्या मनातसुद्धा विष कालवलं गेलं होतं, त्यांच्या मनातसुद्धा विष कालवलं गेलं होतं आणि त्याचे ते परिणाम होते. मित्रांनो, तसंच जातींमध्ये म्हणजे हिंदूंच्या जातीमध्ये सुद्धा विष कालवलं गेलं होतं, दुही निर्माण केली होती, दोफाड केले होते. त्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा पराजय स्वीकारावा लागला होता महायुतीला. मग त्याचे उट्टे काढायचे होते, त्याचे जे उट्टे काढायचे होते त्या उट्टे काढण्यासाठी जी रणनीती आखली होती देवेंद्र फडणवीस यांनी, भारतीय जनता पार्टीने, RSSने किंवा त्या महायुतीने, अगदी अजितदादा पवार असो किंवा शिंदे असो, ह्या सर्वांनी मिळून एक जी रणनीती आखली होती ती म्हणजे आपल्या जनतेसमोर, नागरिकांसमोर खरं नरेटिव्ह सेट करायचा, वास्तव त्यांच्यासमोर ठेवायचा, त्यांच्या मनात जो संभ्रम निर्माण केला तो दूर करायचा, त्यांची जी दिशाभूल केली ती दूर करायची. आणि आपण केलेलं 2.5 वर्षाचं कार्य, आपण केलेलं 2.5 वर्ष जे काय योजना आणल्यात त्या योजनेचा कसा काय त्यांना लाभ मिळाला आणि नवीन नवीन योजना त्यांनी काय केलेत, जनतेला दिल्या योजना, त्याचे लाभही मिळाले. म्हणजे लाडकी बहीण योजना, लाडके भाऊ योजना, शेतकऱ्यांसाठी योजना, अनेक योजना होत्या. आणि त्याबरोबर त्यांनी जे प्रकल्प अर्धवट पडले होते त्या 2.5 वर्षाच्या काळात ते पूर्णत्वास आणले. बऱ्याचशा योजना प्रकल्प त्यांनी कार्यान्वित केले. ह्या सगळ्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातील जनता एकतर सावध होती. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे त्यांच्याकडून कळत नकळत चुका घडल्या होत्या त्यामुळे ती सावध होती. आणि हे सगळ्या जो काय त्यांनी महायुतीने आपली श्वेतपत्रिका ठेवली होती, आपण केलेल्या 2.5 वर्षाचे कार्यकालामध्ये जे काय कार्य केलं ह्या महाराष्ट्रासाठी, जनतेसाठी, ते त्यांनी समोर ठेवलं होतं. त्या जोरावरती धर्माचा विजय झाला आणि अधर्माचा समूळ नाश झाला. भूतो ना भविष्यतो असा हा धर्माचा विजय आहे. मित्रांनो लक्षात घ्या काय साम्य आहे, कारण हे धर्मयुद्ध होतं. महाभारतामध्ये सुद्धा ते धर्मयुद्ध होतं आणि त्या धर्मयुद्धामध्ये त्या धर्माचा विजय झाला होता, पांडवांचा विजय झाला होता. मित्रांनो लक्षात घ्या, तसं ते धर्मयुद्ध होतं. आता ह्या काळामध्ये एक गोष्ट तुम्ही बघितलं असेल तर वोट जिहाद पुकारला होता आणि ते सरळ सरळ होतं, उघडपणे ते वोट जिहाद पुकारला होता. मुल्ला मौलवींनी अगदी मंचावर उभं राहून त्यांनी हा वोट जिहादचा नारा दिला होता. आता वोट जिहादला त्या विरोधात जो नारा दिला होता देवेंद्र फडणवीस यांनी, तो धर्मयुद्ध म्हणून. हे धर्मयुद्ध आहे, वोट धर्मयुद्ध आहे, मतदानाचा धर्मयुद्ध आहे. आणि ह्या धर्मयुद्धाला त्यांनी ती शंखनाद केला होता, ते रणशिंग फुंकलं होतं आणि ह्या धर्माचा तो विजय आहे. म्हणून मी काय म्हणालो, गीता रहस्यामुळे तो महाभारतामध्ये ज्या गोष्टी घडल्या, जो धर्माचा विजय झाला, त्याला कारण काय, तर गीता रहस्य. आणि ह्या गीता रहस्याच्याच अनुषंगाने, हे महाराष्ट्राचं युद्ध लढलं गेलं, ही निवडणूक लढली गेली. मित्रांनो लक्षात घ्या, नजरेसमोर ठेवून ते धर्मयुद्ध लढलं गेलं आणि हा महायुतीचा महाप्रचंड विजय झालेला आहे. भूतो ना भविष्यतो. कारण का, तर महाविकास आघाडीचा अधर्माचा पूर्ण विनाश झालेला आहे, कारण हे धर्मयुद्ध होतं. आणि हे धर्मयुद्ध कुठल्या गोष्टीवरती आधारित होतं, तर गीता रहस्यावरती, गीता संदेशावरती.
मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणून या दोघांमध्ये साम्यता काय आहे हा सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कारण आज काय आहे, गीता जयंती आहे. आजच्या दिवशी आजच्या तिथीला, आजच्या दिवशी आजच्या तिथीला हे युद्ध लढलं गेलं होतं महाभारताचं युद्ध लढलं गेलं होतं कुरुक्षेत्रावरती. आणि त्याचवेळी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला हा गीता संदेश दिला होता, गीता रहस्य ऐकवलं होतं. आणि अर्जुनाने जे धनुष्यबाण ते गांडीव खाली ठेवलं होतं आणि तो लढाईस तयार नव्हता, ती तयारी त्यांनी ते गीता रहस्य ऐकल्यानंतर तयारी केली, मनाची स्थिती केली, मनाचा निर्णय घेतला आणि त्यांनी अधर्माच्या विरोधात ती लढाई केली. ना आपतेष्टांच्या विरोधात, ना त्यांच्या सख्यांच्या विरोधात, तर कोणाच्या विरोधात केली, तर अधर्म्यांच्या विरोधात. आणि अशीच ह्या महायुतीने अधर्म्यांच्या विरोधात ही लढाई केलेली आहे आणि ती जिंकलेली आहे आणि त्यांनी आपलं सरकार स्थापन केलेलं आहे. हा त्याच्यात काय आहे, साम्यता आहे. काय आहे, तर गीता संदेशाप्रमाणे, गीता रहस्याप्रमाणे हे निवडणूक लढवली गेली. तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे मित्रांनो. आणि हे त्रिवार सत्य आहे. जर तुम्ही त्या पूर्ण निवडणुकीचा जर तुम्ही गांभीर्याने जर त्याच्यावरती विचार केला, त्याच्यावरती संशोधन केलं, जर त्याचं परीक्षण केलं, निरीक्षण केलं, तर तुमच्या लक्षात येईल ते युद्ध, ती निवडणूक गीता रहस्याप्रमाणे, गीता संदेशाप्रमाणेच लढवली गेली आणि त्या अधर्माचा विनाश केलेला आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? तुम्हाला काय वाटते? जी मी मतं मांडतोय, जे काय मी गीता रहस्य आणि महाराष्ट्राची निवडणूक याच्यात साम्यता दाखवतोय, ते योग्य आहे का? ते तुम्हाला पटते आहे का? अयोग्य असेल किंवा योग्य असेल तर ते आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, म्हणजे ते माझ्यापर्यंत पोचतील. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, तर लाईक पण करा जर आवडला तर. मित्रांनो, मी जे तुमच्यासमोर विषय मांडतोय, जे वास्तव ठेवतोय, ते फक्त माझे मतं मांडत नाही आहे, तर तुमच्यावर मी चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून ही चर्चा कधी पूर्ण होऊ शकते, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडाल तर. कारण आपल्यालासुद्धा ही धर्माची लढाई लढायची आहे. आता युग परिवर्तनाकडे चाललो आहे आपण, तर धर्म काय आहे, अधर्म काय आहे याची जोपर्यंत आपल्याला खात्री पटत नाही, ते काय आहे नक्की, कुठली बाजू कुठल्या बाजूला आहे आणि कुठली बाजू कुठल्या बाजूला आहे, त्याचं एनालिसिस आपण करत नाही आहे, तोपर्यंत आपल्याला कळणार नाही काय धर्म आहे आणि काय अधर्म आहे.
मग आपण काय होतं, आपली गफलत होते, आपली दिशाभूल होते, आपल्या मनात संभ्रम निर्माण होतो आणि नकळत आपण अधर्माची साथ देतो आणि ती साथ दिल्यानंतर त्याचा आपण पश्चाताप करतो. हे झालेलं आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. बऱ्याच जणांनी पश्चाताप केला. बऱ्याच माझ्या मित्रांनी सांगितलं की अरे आम्हाला वाटलं की येणार आहे, 400 पार होणार आहे, तर मी नाही गेलो तरी चालेल. किंवा बऱ्याच जणांच्या मनात एक शंका निर्माण झाली होती, जे संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, त्यामुळे त्यांनी मोदींच्या विरोधात मतदान केलं. अशा अनेक गोष्टी आहेत संभ्रम निर्माण झाल्यामुळे, दिशाभूल निर्माण झाल्यामुळे आणि कळत नकळत त्यांनी अधर्माला साथ दिली होती. त्याचा पश्चाताप त्यांना आहे आणि त्या पश्चातापाचे उट्टे त्यांनी ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काढलेले आहेत. जनता ही काय आहे तर ते शिवधनुष्य आहे, तो गांडीव धनुष्य आहे आणि हा गांडीव धनुष्य कोणी लिलायत उचलला तर म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी आणि त्याच्यासोबत असलेले त्यांचे वरिष्ठ नेते, तर ते कोण, तर नरेंद्र मोदीजी आणि अमित शहा आणि RSS या सर्वांनी, त्याच्याबरोबर जे काय संत महंत होते तेही या युद्धामध्ये उतरले होते, वारकरीसुद्धा ह्या युद्धामध्ये उतरले होते आणि ह्या सर्वांनी हा गांडीव उचलला होता, लिलायात उचलला होता आणि त्यांनी सरसंधान केलं. कोणाचं, तर अधर्माचं, अधर्माचं संधान केलं. आणि त्यामुळे हे युद्ध कसलं होतं, तर हे धर्मयुद्ध होतं. आणि त्याची वाच्यता देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे की वोट धर्म आहे, वोट धर्म, चुनाव धर्म आहे, निवडणूक धर्म आहे आणि हे निवडणूक धर्माचा आपण हे हत्यार उचललेलं आहे, हे धर्मयुद्ध आहे. आणि त्या धर्मयुद्धाला त्यांनी ती वाचा दिली, तोंड दिलं आणि त्यानुसार ते रणशिंग फुंकले आणि हे युद्ध जिंकलेलं आहे, भूतो न भविष्यतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.